उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवड शहरात मनसेची तोफ धडाडणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे 9 मार्चला पिंपरी चिंचवड शहरातील प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृहात मनसेचा वर्धापन दिन मेळावा घेणार आहेत. या मेळाव्यात मनसेची नवी आदर्श आचारसंहिता आणि काही पक्षांतर्गत फेरबदल पाहायला मिळतील, अशी माहिती मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली आहे. आपल्या राज्यात मराठी भाषा आणि मराठी पाट्यांसाठी आंदोलन करावे लागते, हे दुर्दैवी आहे. लोकांना कायद्याची धाक राहिले नाही, असा इशारा देखील बाळा नांदगावकर यांनी दिला आहे. मराठी भाषिकावर होणाऱ्या अन्यायाची राज्य सरकारने दखल घ्यायला हवी. आम्ही दखल घेतली की आम्ही गुंड ठरतो, त्यामुळे राज्य सरकारने याची दखल घ्यायला हवी, असा सल्ला देखील बाळा नांदगावकर यांनी दिला आहे.
कसं आहे की तो मागच्या वेळेलाच आम्ही भूमिका त्यावेळेला आमची दिली होती की तुम्ही ज्या राज्यामध्ये राहता त्या राज्याच्या संस्कृतीशी तुम्हाला सहभागी होणं आवश्यक असतं. बाकी राहिला विषय मराठी भाषेचा, त्या बाबतीमध्ये आम्ही आमची भूमिका घेऊन जाऊ अशा प्रकारची भावना मांडली होती. परंतु याच्यामध्ये राज्य सरकारने पण दखल घेतलेली आहे. वेगवेगळ्या मंत्री महोदयाचे त्याच्यावरती भाष्य पण आलेले आहेत आणि तिकडच्या राज्य सरकारने पण दखल घेतलेली आहे आणि आता गाड्या परत सुरळीत झाल्यात अशी माहिती मिळाली.
मध्यंतरी 15 दिवसापूर्वी रामदास आठवले यांचा दौरा झाला होता. त्यावेळेस त्यांचं असं विधान होतं की मनसेने महायुतीमध्ये येऊच नाही, इथं आम्हाला काय मिळत नाही तर त्यांना काय मिळणार आहे?
हा, बरं. नाही नाही नाही, विषय असा आहे, रामदास आठवले नेहमीच बोलतात ना, तर आम्ही फार काही गंभीरतेने ते घेत नाही हो.
त्या विधानाकडे कसं पाहताय?
नवीन नाही ना रामदास आठवलेंचं ते ना, त्यांना विधानसभा लोकसभेत पण गंभीर घेत आणि इकडे पण काही विषय येत नाही. Thank you.